हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, Shamal Giri मनातील अबोल भावना. तर हा व्हिडिओ मी कशासाठी बनवला आहे तर तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण थंबनेल बघून तुम्हाला अंदाज तर आलाच असेल. कारण हा व्हिडिओ आहे माझं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट आणि मॉनिटायझेशनबद्दल. मॉनिटायझेशनबद्दल ह्यासाठी सांगणार आहे कारण गेल्या वेळेस मी जो व्हिडिओ टाकला होता तो त्या व्हिडिओमध्ये माझा आवाज कमी आणि म्युझिकचा जास्त येत होता. तर बऱ्याच मला असं म्हणजे ताई आणि दादांची कमेंट आल्या की ताई तुम्ही काय बोलताय समजत नाही आहे, तर प्लीज आम्हाला अजून एकदा व्हिडिओ टाका किंवा माहिती सांगा. तर त्यासाठी मी तुम्हाला मॉनिटायझेशनबद्दल पण थोडीशी माहिती सांगणार आहे आणि पेमेंट पण किती झालं ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा. तर भरपूर असे प्रश्न आहेत ताई दादाचे की किती व्हिडिओ टाकायचे किंवा तुम्ही काय केलं तेवढ्या लवकर तुमचं मॉनिटायझेशन कसं झालं आणि काय करायला पाहिजे. तर वेगळं असं काहीच करायचं नसतं, फक्त आपल्याला यातली माहिती पाहिजे असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण ना स्वतःहून जेव्हा माहिती घेतो आणि आपल्याला म्हणजे योग्य माहिती मिळाली की मग आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थित पुढे जाऊ शकतो. आणि सगळं आपल्या यूट्यूब चॅनलवरती बरेच असे ताई आणि दादा आहेत की त्यांचे असे टेक्निशियनचे व्हिडिओ आहेत. मला त्या व्हिडिओचा खूप फायदा झाला, माझ्या फ्रेंडचा फायदा झाला. काही जणांनी खरी माहिती सांगितली, काही जणांनी निग्लेक्ट केलं, काही जणांनी नाही सांगितलं, निग्लेक्ट पण केलं. पण मी तरीही ह्याच्यावर भरपूर माहिती घेतली यूट्यूबचे व्हिडिओ बघून, कारण बरेच असे ताई आणि दादा आहेत की ते टेक्निशियनबद्दल ह्याच्या व्हिडिओ बनवतात. तर आपल्याला भरपूर फायदा होतो त्याचा आणि मी भरपूर त्याचा फायदा घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मला बऱ्याच ताई विचारतात की ताई आपल्याला म्हणजे किती व्हिडिओ टाकायला पाहिजे यूट्यूबवरती. तर मी पहिल्यापासूनच म्हणजे सुरुवातीपासून 6 ते 7 व्हिडिओ टाकते आणि अजूनही तेवढेच टाकते, कारण सगळ्यात महत्त्वाचं ह्यावर तुम्ही ॲक्टिव्ह असायला पाहिजे तरच तुम्हाला व्ह्यूज येतील. कारण सुरुवातीला मी ज्यावेळेस चॅनल माझं ओपन केलं तर 2-2.5 महिने मध्येच माझं मॉनिटायझेशन झालं. 1 महिना तर मला चांगले व्ह्यूज पण येत नव्हते आणि मला माहितीही नव्हती. पण मला जशी माहिती होऊ लागली, जसं मी म्हणजे योग्य पद्धतीने अपलोड करत गेले तसे मला व्ह्यूज पण आले आणि मला माझे 3M आणि 10M पूर्ण पण झाले. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला 3 महिन्यामध्ये 3M पूर्ण करायचे असतात आणि 3M पूर्ण झाले 3 महिन्यात की नेक्स्ट 3 महिन्यामध्ये आपल्याला 10M पूर्ण करायचे असतात. ते लगेच होतात, असं काही नाही बापरे 3M 10M असं काही नाही, लगेच होतात. व्ह्यूज जर येलेले असले आपल्याला चांगले तर होतात आपले 3M आणि 10M views complete होतात. मग ते झाल्यावरती पूर्ण आपल्याला मग मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करावा लागतो आणि त्यानंतर आपले व्हिडिओ वगैरे सगळं चेकिंग होतं आणि 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला मॅसेज येतो आणि नंतर एक 8-10 दिवसांनी तुम्हाला यूट्यूब ॲडसेन्स येतो मॉनिटायझेशन झाल्यावरती. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर ॲडसेन्स आल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी ॲडसेन्स येतं आणि त्याच्यानंतर आपल्याला पेमेंट चालू होतं. आपले $100 झाले की मग आपल्याला पेमेंट येतं फर्स्ट आणि नंतर मंथली पण तसंच राहतं. $100 झाले की तुम्हाला मग तुमचे कितीही डॉलर्स होऊ द्या एक मंथमध्ये मग तुम्हाला ते तुमचं पेमेंट होणार. पण $100च्या कमी असेल तर पेमेंट होत नाही आणि होत नाही. तर तुम्हाला ह्यात सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट तुमच्या फॅमिलीचा पाहिजे. तर मला माझ्या फॅमिलीचा भरपूर सपोर्ट, सगळ्यात महत्त्वाचं तर मला मिस्टरांनी भरपूर हेल्प केली आणि सपोर्ट दिला. कारण कसं असतं, आपल्या मिस्टरांचा आपल्या फॅमिलीचा सपोर्ट असेल तर आपल्या दुनियाशी काही मतलब फरक नाही पडत, त्यांना काय वाटतं काय नाही, कारण आपण चांगलंच काम करतो आहे, काही वाईट नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मुलांचा पण, मला माझ्या मुलीने पण भरपूर साथ दिली, कारण मी जेवढे पण व्हिडिओ बनवलेले आहेत ते माझ्या मुलीनेच बनवलेले आहेत माझे. तर ते माझ्या मुलीला पण मला thank you म्हणायचं आहे, तर thank you so much बेटा. आणि राहिले तर लोकांचे पण असे थोडे चांगले वाईट अनुभव आले, आपण पुढे जाताना त्यांना नाही चांगलं वाटलं, असं वाटलं की मागून येऊन पुढे जातो आहे, तर त्यांचं बोलणं सगळ्या गोष्टी बघितल्या, जवळून अनुभवलं. म्हणतात ना, पैसाच माणसाला जवळ करतो, पैसाच तोडतो. त्यांना खिशातून द्यायचं नसतं, पण आपण पुढे जायलेलंही त्यांना चांगलं वाटत नसतं. तर करा, चांगलंच आहे, चांगलं शिकण्यासारखं आहे. आणि तुम्हाला जर अजून काही प्रॉब्लेम असतील तर जे काही चांगले वाईट अनुभव पण आले आणि बरं झालं, आपल्याला कळतं की आपलं कोण परकं कोण, आपण पुढे चाललो तर कसे आपल्याच जवळचे आपल्याच म्हणजे बोलणारे करणारे कसे आपल्या म्हणजे त्यांच्या मनात आपल्याबद्दल काय असतं हे पण समजून येतं. तर चांगलं आहे लेडीजसाठी तरी त्यांनी केलंच पाहिजे. आणि ह्याच्यात काही असं अवघड नाही आहे. मॉनिटायझेशन माझं झालं 2.5 महिन्यामध्ये आणि मला पेमेंट पण आलेलं आहे. तर माझं पहिलं पेमेंट एक विवोचा मोबाईल येईल, असं अँड्रॉइड PC येईल एवढं आलेलं आहे. तर तुम्ही समजून जा, कारण आकडा सांगू शकत नाही आणि तेवढं माझं पेमेंट आलेलं आहे. तर तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. असे सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टमुळेच हे पॉसिबल झालेलं आहे. आणि असं जिथून पुढे पण सपोर्ट राहू द्या. माझे 70K पूर्ण झाले तर लवकर 100K पण पूर्ण होतील, तुमच्या त्या सपोर्टमुळे शक्य आहे. माझे सबस्क्राईबचे मला कमेंट पण चांगले असतात, एका दुसरीच असे निगेटिव्ह असते तर मी त्याकडे लक्ष देत नाही, कारण लोक तर खाली खेचायलाच बसलेलं आहे आणि ह्याला पुढे नाही जाऊ द्यायचं ह्यासाठीच आहे, त्यामुळे लक्ष नाही द्यायचं. माझे सगळे सबस्क्रायबर फॉलोअर्स चांगले आहेत, असाच मला सपोर्ट करा तुमचा. आणि इथून पुढे मला तुम्हीच पुढे घेऊन जाणार आहेत. आणि कोणाला काही अजून जरी शंका असतील तरी मला ते कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्कीच तुम्हाला माहिती सांगेन. तर thank you so much आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद, thank you.